हा, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
हा, तुम्ही इथं पुजारी आहात का?
हा, पुजारी आहे मी.
हा हा, नारळ पण भरपूर दिसायला लागले तिथं, बेल वगैरे.
होय होय, स्टॉल असतो आपला एक महिना, श्रावण महिना, असं नारळ विक्रीचं.
हा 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 हा. म्हणजे इथलंच आहात का तुम्ही?
मी स्थायिक इथलाच आहे. माझं नाव आहे रामकृष्ण ज्ञानेश्वर पुजारी.
हा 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 हा.
मी या देवाचं सिद्धेश्वर मंदिराचं पुजारी आहे.
हा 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 हा.
या देवाचा महिमा काय जरा थोडक्यात सांग.
काय हे श्रावण महिन्यामध्ये एक महिना अनुष्ठान असतं.
नाही, हे अगोदरच शिवलिंग आहे ना हे?
हे शिवलिंग आहे पुरातन, काय स्वयंभू मंदिर आहे सिद्धेश्वराचं.
हम्म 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 हम्म. हम्म हम्म.
वरती मल्लिकार्जुन मंदिर आहे, साईडला बाबा महाराज आर्वीकरांचं मठ आहे. काय आणि इथं जागृत देवस्थान म्हणून जाणलं जातं.
हम्म हम्म हम्म. हा हा, गर्दी पण खूप असते ना.
पूर्वी इथं जंगल होतं काय, आणि जंगलात फक्त पिंडच होते नदी काठला.
हा हा हा.
तुम्ही जटाशंकर तर बघितलं असेल काय, औरंगजेबाच्या इथं 6 महिने वास्तव करून गेलेला आहे.
हम्म. हा, बघितलं की. हा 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 हा.
ते देवाला मांस गायचं घेऊन येत होता.
हा
हा, त्याच्या इथं समोर देवाच्या बेलानी फुलं व्हायची.
व्हायचे का त्या
हा हा.
हा, मग त्यांच्यातर्फे ते अनुष्ठान असतं.
हम्म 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 हम्म.
एक महिना इथं अनुष्ठान असतं त्यांच्या संस्थेत,
हम्म हम्म हम्म.
गाडीवर?
असं आहे.
बरं बरं बरं. म्हणजे कसं वाटतं तुम्हाला इथलं भाविक आलेली बघून पाहून?
भाविक आले प्रसन्न वाटतं, खूप छान.
प्रसन्न वाटतं ना? खूपच छान. मस्त. आणि मंदिर पण खूप असं छान आहे.
मंदिर जुनं आहे, हेमाडपंथी मंदिर आहे, राक्षस अवतारांनी बांधलेलं मंदिर आहे.
हम्म हम्म. हा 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 हा.
हा, इथं तारीख वगैरे लिहिलेली कधी नाही, फक्त 2 निशाणे आहेत ज्यांनी बांधले त्याचे 2 निशाणे.
म्हणजे हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. भीमाशंकरचं पण मंदिर आहे, पाणी पण भरपूर आलेलं आहे.
जटाशंकर मंदिर आहे ते, जटाशंकर चंद्रभागा नदी आपली पंढरपूर चंद्रभागा,
जटाशंकर मंदिर आहे. हा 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 हा. बर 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 बर.
ती खाली जटाशंकर आहे का?
हा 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 हा.
जटाशंकर आहे.
हम्म हम्म हम्म. तुमच्याकडे पूजा वगैरे असते का भाऊ?
हा आहे आमच्याकडे आता चौथा सोमवार माझ्याकडेच आहे श्रावणातला.
हा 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 हा.
काय महिन्याला एक जण असतो आम्ही.
हा हा हा. हा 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 हा.
काय असं 4 बोर्ड आहेत आमची, असं आहे.
हा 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 हा. पूजेसाठी काही तयारी वगैरे करावं लागत असेल ना अगोदर?
हा, करायला लागणार की, मंदिरासाठी करायला लागणार तयारी.
हा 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 हा. म्हणजे आरती वगैरे.
आरती तर सकाळ संध्याकाळ असते, सकाळी 6 वाजता संध्याकाळी 6 वाजता असणार.
हा हा हा. प्रसाद वगैरे काय असणार ना? हम्म हम्म हम्म.
प्रसाद असतो, प्रत्येक सोमवारी प्रसाद असतो.
हा हा. होय. बरं.